नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे सोमवार आणि सोमवार म्हणजे भोले बाबाचा वार. तर मी तर दर सोमवारी जातो कपालेश्वरला पायी पायी बिना चपलीचा. तर आज बघा आपल्या कोणी
मी हाय, गुड मॉर्निंग सगळ्या सगळ्यांना.
हां ही आहे. तर आता हां आता किती वाजले?
किती वाजले?
आता वाजले सव्वा सात वाजलेले.
हा,
आम्ही निघालो आता. आता घरापासून थोडं आम्ही एक पाच एकशे मीटर तीन चारशे मीटर आलो आहे. तर आता व्हिडिओ काढायचं कारण असं, हे बघा रस्ता रस्ता कसा आहे तुम्ही बघू शकता.
रस्ता कसा आहे? अरे यांनी चप्पल पण नाही घातलेली. रस्ता रस्ता एकदम खराब आहे, पण मी घातलेली. मला मी एकदम हळूहळू चालले असते, नाही तर मग म्हणून मी चप्पल घातलेली.
हां नाही, आणि व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की आपल्याला जवळजवळ सहा किलोमीटर जायचं आहे. सहा किलोमीटर पोचता पोचता तिची काय अवस्था होते ते बघायचं आपल्याला.
मी चालू शकते तेच.
आणि हां नाही चालू शकते.
हा, बघा तुम्ही.
त्याचं पण कारण काय, त्याचं पण कारण मीच आहे. कारण की हिला मी जवळजवळ आता आठ दिवसापासून रोज सकाळी पळायला घेऊन जातोय. हां तर म्हणजे अचानक जर हिला म्हटलं असं चल, तरी चालू शकले असते, चालू शकले असते का?
हम्म. नाही,
नाही चालू नसते शकले. पण आता
मी पहिले ना माझी तब्येत कमी होती ना तेव्हा, म्हणजे व्यवस्थित होती मी, तर तेव्हा मी वणीगडाला गेली होती, मालेगावपासून गेली होती ते पण.
हां हां हां
पण आता नाही जाऊ शकत. पण जेव्हा मी पहिल्यासारखी होईल ना तेव्हा नक्की जाणार आहे मी.
तर वणीगडाला पण आम्हाला जायचं आहे पायी पायी.
हम्म.
पण वणीगडापेक्षा आम्हाला मेन म्हणजे केदारनाथला यायला न्यायचं आहे.
हम्म.
पण मग केदारनाथला बावीस किलोमीटर पायी पायी चालावं लागतं आणि काय पायी पायी आत्ताच्या परिस्थितीत तर काय चालू शकत नाही.
हा मग.
त्याच्यामुळे आता काय तब्येत कमी करायची आहे आणि पहिले केदारनाथला जाऊन यायचं आहे ना.
हो, जाऊ नक्कीच.
तर चला पहिले कपालेश्वरला जाऊ, नंतर केदारनाथचं बघू.
आणि मग केदारनाथला जाऊ.
<laughs> केदार पहिले कपालेश्वरला तू कधी कशी पोहोचते आपण बघू, मग केदारनाथचा विचार करू आपण.
बर.
तर हे बघा चप्पल घातली असताना हिला खडे टोचताय. तर
नाही, पाय मुरगळला.
चला आता बघू, भेटू आपण रस्त्यात, भेटत राहू.
हम्म.
मित्रांनो अर्धा तास झालाय चालत चालत आणि जवळजवळ आम्ही आता किती दोन अडीच किलोमीटर आलो असू. ते काय वाटतं का हे काय वाटत नाही.
काही नाही वाटत आहे मला.
आता काय आता कॅमेरा समोर म्हणते लय रडत होती म्हणून कॅमेरा चालू केला होता मी.
चालू शकते मी अजून. नाही नाही, तुम्हाला वाटतं का? बघा माझे डोळे तशी तशी दिसते.
तर चला आता अजून बरंच बाकी आहे, तर भेटू आपण पुढे. मित्रांनो फायनली एक तास दहा मिनिटं चाललो आहे आम्ही आणि पेठफाट्यापर्यंत आलो आहे. तर पेठफाटा पेठफाटा पेठफाट्यापर्यंत आलो आहे आम्ही.
कुठपर्यंत आलोय?
आणि हे बघा इथे किती छान बोलायची पेंटिंग आहे. हे बघा किती छान प्रकारची पेंटिंग बनवलेली आहे. आता तिला तीन एक वर्ष झाले म्हणून ती थोडी डल पडली, पण एकदम छान म्हणजे असं तिथे आलं प्रत्येकाचं दर्शनच होईल अशी पेंटिंग होती. तर चला तुम्ही पण दर्शन घ्या, जय बोले. तर चला आता या रस्त्याने जायचं आपल्याला.
ओम नमस्ते.
फायनली एक तासानंतर आम्ही पोहोचलोय कपालेश्वरला. तर तिकडे मंदिर आहे पाठीमागे आणि आता आपण पहिले पाय घेण्यासाठी आलेले इथे. ते बघा आपली गंगा नदी, गंगा गोदावरी.
तर इथे आता पाय वगैरे धुवून घेऊ आणि आपण दर्शनाला जाऊया. तर तू पहिले पाय धुवून घेऊ. हे बघा किती लोक आले, तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे तरी आज कमी प्रमाणात आहे. हे बघा, बाबा इथं आंघोळ करताय. तर चला आता मी पण पाय धुवून घेतो आणि मंदिरात दर्शनासाठी जातो. इथं मेन मंदिरात आपण आलेलो आहे. म्हणजे आता इथून पायऱ्या आहे, मेन मंदिर तुम्ही बघू शकता. हे बघा इथं मेन मंदिराचं प्रवेशद्वार आहे. चला पहिले आपण हे दर्शन करून घेऊया.
मित्रांनो आता हे टिक्का लावून घेत आहे. बघा एवढा एवढा मुलगा बघा किती भारी काम करतो हा.
हा भाऊ आहे, हा प्रत्येक सोमवारी मला टिक्का लावून जातो.
एकच सेकंद
<laughs> चला चला तुला लावायचं आहे.
छोट छोटे लाव. जय बोल.
जय बोले. आता भाऊ टिक्का लावलाय. आता आपण दर्शन मेन मंदिराच्या प्रवेशद्वारावर आलोय आपण. हे बघा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. मित्रांनो या आहे आपल्या कपालेश्वरांचं मेन मंदिर. हे बघा, आपण मेन दर्शनासाठी मध्ये आलेलो आहे. दर्शन घ्या सर्वांनी. तर चला आता बाहेर जाऊया. मित्रांनो मधलं मेन दर्शन झालंय आणि नंतर बाहेर शिवलिंग आहे, तिथं दर्शन झालेलं आहे. नंतर इथे एक शिवलिंग आहे, इथे आम्ही दर्शन घेतलंय. तर चला जवळजवळ आता आपले सर्व दर्शन झालेले आहे, तर आपण निघूया. तर सर्व झालंय मित्रांनो. आणि आता आम्ही तृप्तीच्या आवडतीचा चहा पिणार आहे, उपसरपंच गुळाचा चहा. गुळाचा चहा आवडतो ना का तुला? घेतलाय आम्ही आणि आता आम्ही गुळाचा चहाचा आनंद घेतोय, उपसरपंच गुळाचा चहा. तर चला तुम्हाला पण गुळाचा चहा आवडतो का कमेंट नक्की सांगा आम्हाला. आणि आता
आणि इथं बाजूलाच काय समोसा त्याचा वास येतोय. आज उपवास आहे ना, आज जास्त वास येतोय.
आज आज जास्त असं खाण्याची इच्छा होती, पण आज उपवास आहे, आम्ही काहीच करू शकत नाही. तर चला चहा पितो, चहा पितो आणि आता घरी निघतो.
चहा पिऊ शकतो.
आता पप्पा येत यायला, आता आम्ही जातो घरी, कामावर पण जायला उशीर होतोय. तर चला तिथं आपला व्हिडिओ संपवतो, आपली रजा घेतो. तर चला भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये. तो पण सगळ्यांना बाय. मला तर करता येणार नाही ना, चहा सांडून जाईल. तर चला बाय.